शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन योजना निघत आहेत, त्यातच ही योजना निघालेली आहे. या योजनेद्वारे तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ कसा घेता येणार आहे आणि या योजनेद्वारे तुम्हाला दुर्बल कोणकोणते लाभ होणार आहेत ते बी पाहून घेऊया. आपणास माहीत असेल की आपल्या चॅनलवर नेहमी शेतीविषयक माहिती दिली जाते, पण अद्याप तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करावे. शेतकरी मित्रांनो, जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला कोणतीही पात्रतेची गरज लागणार नाही. पण ही योजना काढली कशासाठी? तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री यांनी बैठकीमध्ये जाहीर केले की शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी आपल्याला एक नवीन योजना काढायची आहे. की त्या योजनेद्वारे आता शेतकऱ्यांना कृषी विभागाद्वारे बरेचसे म्हणजे की फायदे होणार आहेत. त्यामध्ये कोणकोणते तर पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हमीभाव म्हणजे की मालाचे कागदपत्र मिळणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या या योजनेद्वारे आपले जे सेंद्रिय खेती आहे, सेंद्रिय शेती करून आपल्याला पैसे कमवायचे आहेत. सेंद्रिय शेती करून आपल्याला अलग अलग असे प्रोडक्ट करायचे आहेत, म्हणजे की अलग अलग बियाण्यापासून आपल्याला आपली शेती सुधारायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपली शेती करताना आपण इतर म्हणजेच की व्यवसायाकडे वळायचं आहे, म्हणजे की शेतीला जोडधंदे असतात, कुक्कुटपालन असो, शेळीपालन असो, म्हशीपालन असो, असे बरेचसे जे जनावरांचे हे आहेत, दूध उपचार व्यवसाय असो, असे व्यवसाय करून शेतकऱ्यांना अजून प्रबळ करायचं आहे. त्यासाठी या योजनेद्वारे तुम्हाला वेळोवेळी अनुदान देण्यात येणार आहे आणि ते अनुदान तुम्हाला योग्य म्हणजे की वापस भरण्याची किंवा ज्याची कोणतीही निःशुल्क दराने मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला या योजनेद्वारे जर तुमच्या म्हणजे की रानातली माती परीक्ष परीक्षण करायचे असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी करायच्या असेल तर तुम्हाला कृषी मंत्री तुमच्या घ म्हणजे की तुमचे घरचे कसे हे करतात तसे येऊन करावं लाग म्हणजे करणार, म्हणजेच की तुम्हाला कृषी सहाय्यकाच्या हा हाताने असे बरेचसे माहिती आहेत की ते क तुम्ही करू घेऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, या योजनेद्वारे तुम्हाला असे काही प्रोडक्ट आहेत, म्हणजेच की ट्रॅक्टर असो किंवा इतर कोणते प्रोडक्ट असो, ते बी घेण्यास घेण्यासाठी तुम्हाला सबसिडी किंवा अनुदान मिळू शकते. तसेच या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही खूप सारे जे इतर काही प्रोडक्ट असतात किंवा इतर काही खते किंवा सेंद्रिय खेती करण्यासाठी प्रोत्साहन किंवा सेंद्रिय खेती करण्यासाठी मार्गदर्शन असे बरेचसे काही कामं आहेत ते करू शकता. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. पण त्याआधी ह्या व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यापर्यंत गेला पाहिजे, म्हणून शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा.